नमस्कार. आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत जो प्रत्येक व्यावसायिकाच्या डोक्यात सतत असतो, खर्च. आणि त्यातही पॉवर बॅकअपसारखा असा खर्च जो आपण टाळू शकत नाही. पण विचार करा, याच गरजेच्या खर्चाला जर नफा मिळवणाऱ्या मालमत्तेत बदलता आलं तर? आजच्या चर्चेचा आधार आहे PuREPower 30.0 या उत्पादनाचं आर्थिक विश्लेषण. आपल्याकडे काही माहिती आणि आकडेवारी आहे. आपण हे शोधणार आहोत की हे फक्त एक नवीन तंत्रज्ञान आहे की व्यवसायांसाठी आर्थिक गणित बदलून टाकणारी एक मोठी संधी. तर मग सुरुवात करूया. पारंपरिक पॉवर बॅकअप सिस्टीम्स म्हणजे आपले dieselgenerator, यातली खरी आर्थिक गोची कुठे आहे?
यातली सगळ्यात मोठी अडचण म्हणजे जे खर्च दिसतात त्यापेक्षा जे दिसत नाहीत ते जास्त आहेत.
म्हणजे छुपे खर्च.
अगदी. आपण फक्त डिझेलच्या किमतीचा विचार करतो, पण त्यामागे एक मोठी लॉजिस्टिकची साखळी आहे. डिझेल विकत आणा, ते सुरक्षितपणे साठवा, चोरी होणार नाही याची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्या किमती रोज बदलतात. त्यामुळे खर्चाचं नियोजन करणं जवळपास अशक्य होतं.
बरोबर. म्हणजे हा एक सतत चालणारा आणि अनिश्चित खर्च आहे. पण या व्यतिरिक्त अजून काय अडचणी आहेत?
याशिवाय आहेत देखभालीचे खर्च. dieselgenerator म्हणजे एक इंजिनच आहे की नाही?
हो, बरोबर.
त्याला सतत सर्व्हिसिंग लागते. ऑइल बदला, फिल्टर बदला, काही भाग खराब झाला तर तो बदला. ही एक वेगळीच डोकेदुखी आहे. आणि मग येतात बॅटरीज, पारंपरिक लेड ॲसिड बॅटरी. त्यांचं आयुष्य फक्त 3 ते 5 वर्ष. म्हणजे दर काही वर्षांनी एक मोठा भांडवली खर्च तुमच्यासमोर उभा राहतो. तुम्ही एकदा गुंतवणूक करून थांबत नाही, तर ती एक न संपणारी खर्चाची साखळी बनते.
म्हणजे ही एक अशी गुंतवणूक आहे जी सतत तुमचं लक्ष आणि पैसे मागत राहते. याच पार्श्वभूमीवर PuREPower 30.0 हे सोल्युशन येतं. स्रोतांमध्ये म्हटलंय की हे ऑल इन वन आहे. याचा नेमका अर्थ काय होतो?
अगदी बरोबर. ऑल इन वन म्हणजे हे dieselgenerator, इन्व्हर्टर आणि सोलार इन्व्हर्टर या तिन्ही प्रणालींचं काम एकटं करतं.
तिन्हीचं काम एकटं?
हो. त्यामुळे व्यवसायाला तीन वेगवेगळी उपकरणं विकत घेण्याची, त्यांच्यासाठी जागा शोधण्याची आणि त्यांचं व्यवस्थापन करण्याची गरजच पडत नाही. यामुळे सुरुवातीचा भांडवली खर्च, ज्याला आपण कॅपेक्स म्हणतो, तो साहजिकच कमी होतो.
थांबा, इथे मला एक प्रश्न पडलाय. तीन वेगवेगळ्या प्रणाली एकत्र करणं कार्यक्षमतेच्या दृष्टीने चांगलं आहे, पण यामुळे एक मोठा धोका निर्माण होत नाही का? म्हणजे जर हे एकच उपकरण बंद पडलं तर सगळा कारभारच ठप्प होईल. तीन वेगवेगळ्या प्रणालींमध्ये निदान एक तरी सुरू राहण्याची शक्यता असते. हा एक सिंगल पॉइंट ऑफ फेलियर नाही का?
हा खूप महत्वाचा आणि योग्य प्रश्न आहे. पण याचं उत्तर त्याच्या तंत्रज्ञानात दडलेलं आहे.
डिझेल जनरेटरमध्ये अनेक फिरणारे मेकॅनिकल भाग असतात, त्यामुळे त्यात बिघाड होण्याची शक्यता जास्त असते, हो ना?
हो, नक्कीच.
याउलट PuREPower 30.0 हे एक सॉलिड स्टेट डिव्हाइस आहे. यात कोणतेही फिरणारे भाग नाहीत, त्यामुळे यात बिघाड होण्याची शक्यता नगण्य असते. शिवाय याची लिथियम आयन बॅटरी 10 वर्षांपेक्षा जास्त काळ चालते. त्यामुळे पारंपरिक प्रणालींपेक्षा ही प्रणाली खूप जास्त विश्वासार्ह आहे.
ठीक आहे, हा मुद्दा पटला. आता आपल्या माहितीतील त्या आकर्षक वाक्याकडे येऊया. 000 फायदा, zero diesel, zero maintenance, zero downtime. हे ऐकायला तर खूपच छान वाटतंय, पण हे खरंच शक्य आहे का? या शब्दांच्या मागे दडलेल्या लाखोंची बचत कशी होते, हे जरा सविस्तरपणे समजावून सांगाल का?
नक्कीच. चला, एक एक करून पाहूया. पहिलं, झिरो डिझेल. याचा सरळ अर्थ आहे की इंधनावरील खर्च पूर्णपणे बंद.
पूर्णपणे?
हो. डिझेलच्या वाढत्या किमती आणि त्यावर होणारा वार्षिक लाखो रुपयांचा खर्च थेट शून्यावर येतो. आणि याशिवाय प्रदूषण नियंत्रणाचे नियम आणि त्याच्याशी संबंधित दंडाचा खर्चही वाचतो.
म्हणजे फक्त इंधनाचा बिल नाही, तर एकंदरीतच व्यवसायासाठी खर्चाची आणि नियमांची डोकेदुखी कमी होते. यामुळे खर्चाचं नियोजन करणं खूप सोपं होतं असेल. तुम्ही तुमच्या ऊर्जेचा खर्चाचा अंदाज लावू शकता, जे डिझेलच्या बाबतीत शक्यच नव्हतं.
अगदी बरोबर. आता दुसरा मुद्दा, झिरो मेंटेनन्स. मी आधी म्हटल्याप्रमाणे यात फिरणारे भाग नसल्यामुळे ऑइल बदलण्याची, फिल्टर बदलण्याची किंवा इतर कोणत्याही मेकॅनिकल सर्व्हिसिंगची गरजच नाही.
काहीच नाही.
काहीच नाही. हा खर्च पूर्णपणे शून्य होतो. यामुळे केवळ पैसेच वाचत नाहीत, तर त्यावर लागणारा वेळ आणि मनुष्यबळही वाचतं.
पण झिरो म्हणजे खरंच काहीच नाही? म्हणजे 5-7 वर्षानंतर बॅटरीची कार्यक्षमता थोडी कमी झाली किंवा काही सॉफ्टवेअर अपडेट आलं तर त्याचं काय?
तुमचा प्रश्न योग्य आहे. झिरो मेंटेनन्सचा अर्थ झिरो मेकॅनिकल मेंटेनन्स आहे. Software updates over the air येतात, जसे आपल्या मोबाईलमध्ये येतात.
अच्छा.
आणि लिथियम आयन बॅटरीची कार्यक्षमता हळूहळू कमी होते, एका रात्रीत नाही. 10 वर्षांनंतरही ती चांगल्या क्षमतेने काम करत असते. त्यामुळे पारंपरिक बॅटरीसारखा दर 3-4 वर्षांनी मोठा खर्च येत नाही.
आणि तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, झिरो डाऊनटाईम. मी माझ्या एका मित्राच्या IT कंपनीबद्दल ऐकलं होतं, जिथे महिन्याच्या शेवटी फक्त काही सेकंदांसाठी वीज गेली आणि त्यांचा सगळा अकाउंटिंग डेटा करप्ट झाला. त्यांना ते सगळं काम पुन्हा करायला 2 दिवस लागले. त्यामुळे झिरो डाऊनटाईमचं महत्त्व मला चांगलंच कळतंय.
तुम्ही अगदी योग्य उदाहरण दिलं. ही प्रणाली फक्त 4 मिलीसेकंदात
फक्त 4 मिलीसेकंड?
हो, 4 मिलीसेकंदात बॅकअपवर स्विच होते. हे इतकं वेगवान आहे की आपल्या डोळ्याची पापणी लवते त्यापेक्षाही कमी वेळात हे होतं. कॉम्प्युटर, मशीन्स किंवा इतर संवेदनशील उपकरणांना कळतही नाही की वीज गेली आहे.
अविश्वसनीय आहे.
याचा अर्थ कामात शून्य व्यत्यय, उत्पादन थांबत नाही, डेटा लॉस होत नाही आणि ग्राहकांना मिळणाऱ्या सेवेत खंड पडत नाही.
यामुळे होणारे मोठे आर्थिक नुकसान पूर्णपणे टळते. काही व्यवसायांसाठी, जसं की हॉस्पिटल किंवा डेटा सेंटर, ही गोष्ट पैशांपेक्षाही जास्त मोलाची आहे.
हे खरंच अविश्वसनीय आहे. म्हणजे आपण जुने खर्च बंद करून पैसे वाचवत आहोत हे अगदी स्पष्ट आहे. पण आपण सुरुवातीला म्हणालात की खर्चाला नफ्यात बदलायचं. आत्तापर्यंत आपण फक्त खर्च शून्यावर आणण्याबद्दल बोललो. नफा मिळवण्याचा टप्पा कसा सुरू होतो?
इथेच याचं स्मार्ट तंत्रज्ञान कामी येतं. यात 36 किलोवॅटचा हायब्रिड सोलर PV input आहे.
म्हणजे या थेट सोलर पॅनलशी जोडू शकतो.
हो, पण खरी जादू त्याच्या नियंत्रणात आहे. यात एक स्मार्ट AI नियंत्रण प्रणाली आहे.
म्हणजे हे फक्त बॅकअप नाहीये, तर हे दिवसभर विजेचा वापर कसा करायचा याचं हुशारीने नियोजन करतं.
अगदी बरोबर. ही प्रणाली पीक आवर्समध्ये, म्हणजे जेव्हा विजेचे दर सर्वाधिक असतात, तेव्हा ग्रीडवरून वीज घेण्याऐवजी ते आपोआप सोलार किंवा बॅटरीवर भार टाकते.
अच्छा, म्हणजे महागडी वीज टाळते.
हो, याला टाइम ऑफ डे किंवा TOD TOU setting म्हणतात. यामुळे वीज बिलात मोठी कपात होते. सोप्या भाषेत सांगायचं तर हे तुमच्या व्यवसायासाठी एक एनर्जी मॅनेजर म्हणून काम करतं, जो 24 तास सर्वात स्वस्त विजेचा स्रोत शोधत असतो.
म्हणजे ही प्रणाली माझ्यासाठी बाजारावर लक्ष ठेवून आहे आणि सर्वात स्वस्त दरात ऊर्जा मिळवून देत आहे. पण जर सोलार ऊर्जा गरजेपेक्षा जास्त तयार झाली तर ती वाया जाते का?
नाही, आणि इथेच दुसरा नफ्याचा मुद्दा येतो. जर तुमच्या सोलार पॅनलने गरजेपेक्षा जास्त वीज निर्माण केली, तर ही अतिरिक्त वीज ग्रीडला परत विकता येते.
विकता येते?
हो, याला नेट मीटरिंग म्हणतात. यामुळे तुमचं वीज बिल आणखी कमी होतं किंवा काही प्रकरणांमध्ये तुम्हाला वीज कंपनीकडून पैसेही मिळू शकतात.
अरे वा! म्हणजे जी मालमत्ता आधी फक्त खर्च करत होती ती आता तुमच्यासाठी कमाई करत आहे.
अगदी.
हे तर खरंच गेम चेंजर आहे. पण हे ग्रीडला वीज विकणं किती व्यवहार्य आहे? म्हणजे याला खूप परवानग्या लागतात का?
ही एक चांगली शंका आहे. पण आता सरकार आणि वीज कंपन्या नेट मीटरिंगला प्रोत्साहन देत आहेत. याच्या प्रक्रिया आता पूर्वीपेक्षा खूप सोप्या झाल्या आहेत आणि PuREPower 30.0 सारखी उपकरणं या नियमांनुसारच बनवलेली आहेत. त्यामुळे तांत्रिकदृष्ट्या हे पूर्णपणे शक्य आणि व्यवहार्य आहे.
ठीक आहे. आता आपण कार्यक्षमतेबद्दल बोलूया. मी ऐकलंय की dieselgenerator खूप ऊर्जा वाया घालवतात. मी स्वतः जनरेटरजवळ उभी राहिली आहे, तिथे उष्णता आणि आवाजच जास्त असतो.
तुम्ही बरोबर निरीक्षण केलंय. डिझेल जनरेटरची कार्यक्षमता साधारणपणे 30 ते 35% असते.
फक्त 30 ते 35%?
हो, याचा अर्थ तुम्ही 100 रुपयांचं डिझेल जाळता तेव्हा फक्त 30 ते 35 रुपयांची ऊर्जा प्रत्यक्षात वापरली जाते. बाकीची 65 ते 70 रुपयांची ऊर्जा उष्णता आणि आवाजात वाया जाते.
म्हणजे 2/3पेक्षा जास्त पैसा वाया जातोय?
बरोबर. याउलट PuREPower 30.0ची पीक एफिशियन्सी आहे 94%.
94%?
हो, म्हणजे जवळपास कोणतीही ऊर्जा वाया जात नाही. प्रत्येक युनिटचा पुरेपूर वापर होतो.
याला एका उदाहरणाने समजावून घेऊया का? समजा नाशिकमधलं एक मध्यम आकाराचं कोल्ड स्टोरेज आहे, जिथे सतत वीज लागते.
त्यांच्यासाठी या सगळ्याचा 5 वर्षांच्या काळात काय आर्थिक परिणाम होईल?
उत्तम उदाहरण आहे. कोल्ड स्टोरेजसाठी तर वीज जीवनमरणाचा प्रश्न आहे. पहिलं, डिझेलचा खर्च पूर्णपणे बंद. समजा त्यांचा वार्षिक खर्च 5-6 लाख रुपये असेल तर तो थेट वाचेल.
थेट 5-6 लाखांची बचत.
दुसरं, मेंटेनन्सचा खर्च शून्य, म्हणजे वर्षाला 50-60 हजार रुपये वाचले.
तिसरं, झिरो डाऊन टाईममुळे आत ठेवलेला माल खराब होण्याचा धोका नाही, म्हणजे लाखोंचं संभाव्य नुकसान टळलं.
हा तर सगळ्यात मोठा फायदा आहे त्यांच्यासाठी.
नक्कीच. चौथं, ते दिवसा सोलार ऊर्जेवर चालतील आणि रात्रीसाठी बॅटरीमध्ये ऊर्जा साठवतील. पीक आवर्समध्ये ग्रीडचा वापर टाळल्यामुळे त्यांच्या वीज बिलात किमान 30-40% कपात होईल. आणि पाचवा मुद्दा?
आणि पाचवं, जर त्यांनी त्यांच्या छतावर क्षमतेपेक्षा जास्त सोलार पॅनल बसवले तर ते अतिरिक्त वीज विकून कमाई करू शकतात. एकंदरीत ही प्रणाली 2-3 वर्षांत स्वतःचा खर्च वसूल करून पुढच्या 8 वर्षांसाठी निव्वळ नफा मिळवून देणारी मालमत्ता बनेल.
म्हणजे या सगळ्याचा अर्थ असा होतो की सुरुवातीचा खर्च कमी, कारण तीन उपकरणांऐवजी एकच, इंधन आणि देखभालीवर शून्य खर्च, 10 वर्षांपेक्षा जास्त टिकणारी बॅटरी म्हणजे पुन्हा मोठा भांडवली खर्च नाही, आणि या सगळ्याच्या वर स्मार्ट तंत्रज्ञानामुळे वीज बिल कमी करून कमाईची संधी. हे तर बॅकअप जनरेटर कमी आणि एक आर्थिक गुंतवणूक जास्त वाटते.
तुम्ही अगदी योग्य निष्कर्ष काढला आहे. ही एक धोरणात्मक व्यावसायिक गुंतवणूक आहे. ही पारंपरिक खर्चासारखी नाही, जिथे तुम्ही पैसे टाकता आणि ते संपून जातात. ही एक अशी आर्थिक मालमत्ता आहे जी पहिल्या दिवसापासून परतावा देण्यास सुरुवात करते.
रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट पहिल्या दिवसापासून.
बरोबर. ही केवळ खर्च वाचवत नाही, तर व्यवसायासाठी नफासुद्धा कमवते.
तर आज आपण पाहिले की PuREPower 30.0 सारखे तंत्रज्ञान केवळ वीज गेल्यावर बॅकअप देत नाही, तर ते व्यवसायाचं आर्थिक मॉडेलच बदलून टाकतं. हे सुरुवातीचा खर्च कमी करते, चालणारे खर्च पूर्णपणे काढून टाकते आणि SmartEnergy व्यवस्थापनाद्वारे नफा मिळवून देते. हे एका खर्चाला गुंतवणुकीत बदलण्याचं उत्तम उदाहरण आहे.
इथे खरा बदल फक्त तंत्रज्ञानात नाही, म्हणजे डिझेलकडून लिथियम आयनकडे जाण्याचा, तर तो व्यावसायिक मानसिकतेत आहे. कंपन्यांनी आता हा प्रश्न विचारणं थांबवलं पाहिजे की आपल्या पॉवर बॅकअपचा खर्च किती आहे?
त्याऐवजी काय विचारायला हवं?
त्याऐवजी प्रश्न असा विचारायला हवा की आपल्या ऊर्जा गुंतवणुकीवर परतावा किती आहे? या दृष्टिकोनातून कंपन्यांनी आपल्या ऊर्जा धोरणाकडे खर्चाची बाब म्हणून नाही, तर नफ्याची एक मोठी संधी म्हणून पाहायला हवं. कारण जी कंपनी आपली ऊर्जा हुशारीने व्यवस्थापित करेल, तीच स्पर्धेत.